नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs 247 YouTube चॅनलवरती. मित्रांनो, मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो एक नवीन अशी Apprentice ची अपडेट. ही अपडेट आहे महापारेषण कंपनीमार्फत जे आहे Koradi येथे Apprentice भरतीसाठी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर चला मित्रांनो, जाणून घेऊया याबद्दल अधिक अशी माहिती. तर येथे त्यांनी सांगितलं आहे की Koradi येथे 2025-2026 या बॅचसाठी जे आहे एका वर्षाची Apprentice ची भरती निघालेली आहे. यामध्ये उमेदवारांना अप्रेंटिसशिप इंडिया या पोर्टलवरती ऑनलाईन अर्ज सादर करायचा आहे. यासाठीचा त्यांनी एक इस्टॅब्लिशमेंट ID दिलेला आहे, E10162700104. हा तुम्हाला इस्टॅब्लिशमेंट ID apprenticeship India या पोर्टलवरती सर्च करायचा आहे आणि यासाठी अप्लाय करायचं आहे. यामध्ये इलेक्ट्रिशियन या ट्रेडच्या एकूण 14 रिक्त जागांसाठी ही Apprentice ची भरती निघालेली आहे. 400 kV ग्रहण केंद्र विभाग Koradi 1 नागपूर या ठिकाणी ही Apprentice ची भरती निघालेली आहे. आता ऑनलाईन पद्धतीने अर्ज करण्याची शेवटची तारीख ही 9 नोव्हेंबर 2025 राहणार आहे. ऑनलाईन अर्ज प्रक्रिया उद्यापासून म्हणजेच 3 नोव्हेंबर 2025 पासून सुरू होणार आहे. यामध्ये शैक्षणिक पात्रता खालील प्रकारे दिलेली आहे. यामध्ये उमेदवार इयत्ता 10वी पास असला पाहिजे. तसेच NCVT मान्यताप्राप्त औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमधून इलेक्ट्रिशियन या ट्रेडमध्ये ITI उत्तीर्ण झालेला असला पाहिजे. यामध्ये मुद्दा क्रमांक 2 मध्ये काही डॉक्युमेंट्स त्यांनी सांगितले आहे. यापैकी जे काही डॉक्युमेंट्स तुमच्याकडे असतील त्याच्या झेरॉक्स प्रती काढून त्या प्रत्येक झेरॉक्सवर तुम्हाला साईन करून एक ऑफलाईन अर्ज सुद्धा भरून पाठवायचा आहे. आता ऑफलाईन अर्जाबद्दलची जी माहिती आहे ती खाली त्यांनी दिलेली आहे, ती तुम्हाला खाली सांगतो. त्यामध्ये येथे जे आहे मुद्दा क्रमांक 2 मध्ये जे डॉक्युमेंट्स दिसत आहे त्यापैकी जे जे डॉक्युमेंट्स तुमच्याकडे असतील ते तुम्हाला अटॅच करून पाठवावे लागतील. तर आता येथे दिलं आहे विद्यावेतन जे आहे हे शासकीय नियमानुसार जे आहे ते तुम्हाला दिलं जाईल. यामध्ये त्यांनी वयोमर्यादा सुद्धा दिली आहे, ज्यामध्ये उमेदवाराचं वय कमीत कमी 18 वर्ष, जास्तीत जास्त 33 वर्ष असलं पाहिजे. मागासवर्गीय प्रवर्गासाठी 5 वर्षाची अट शिथिल करण्यात आलेली आहे. उमेदवारांचे जे काही 10वी व ITIचे मार्कशीटवरचे नाव आहे आणि आधार कार्डावरचे नाव आहे हे सेम असलं पाहिजे, त्यामध्ये कुठल्या प्रकारचा बदल नसावा असं त्यांनी इथे सांगितलं आहे. आता यामध्ये त्यांनी सांगितलं आहे की जे काही तुम्ही ऑनलाईन अर्ज सादर कराल त्याची प्रत आणि मुद्दा क्रमांक 2 मध्ये जे काही आवश्यक कागदपत्र आहे त्याच्या झेरॉक्स प्रती काढून प्रत्येक झेरॉक्सवरती साईन करून ते तुम्हाला खालील ठिकाणी जे आहे पाठवायचं आहे. आता हे जे काही डॉक्युमेंट्स आहे ते तुम्हाला 14 नोव्हेंबर 2025 ला सायंकाळी 6 वाजेपर्यंत तुमचे डॉक्युमेंट्स जे आहे हे पोहोचले पाहिजे, अशा हिशोबाने तुम्हाला पोस्टाने पाठवायचे आहे.
तर येथे त्यांनी सांगितलं आहे की पत्ता कार्यकारी अभियंता यांचं कार्यालय आहे, 400 केव्ही ग्रहण केंद्र विभाग Koradi 1, 132 केव्ही उपकेंद्र मानकापूर परिसर, मानकापूर नागपूर 4400 0030 या पिनकोडवरती जे आहे तुम्हाला पोस्टाने डॉक्युमेंट्स पाठवणे गरजेचं आहे. जर समजा तुमचे डॉक्युमेंट्स वेळेत पोहोचले नाही तर तुमचा जो आहे भरती प्रक्रियेच्या निवड प्रक्रियेसाठी जे आहे विचार केला जाणार नाही आणि जे उमेदवार ईमेलवरती पाठवतील तर त्यांना सुद्धा विचारात घेतले जाणार नाही. त्यामुळे तुम्हाला पोस्टाने डॉक्युमेंट्स पाठवणे गरजेचं आहे. जे काही उमेदवार सिलेक्ट होतील त्यांना ईमेलद्वारे जे आहे नोटिफिकेशनद्वारे कळवलं जाईल असं त्यांनी सांगितलं आहे. आता मुद्दा क्रमांक पेज नंबर 3 वरती जे आहे त्यांनी जे जो अर्जाचा नमुना आहे तो दिलेला आहे. हा अर्जाचा नमुना तुम्हाला भरून पाठवायचा आहे. यामध्ये बेसिक डिटेल्स विचारले आहे ती तुम्हाला यामध्ये भरायची आहे आणि इथे जे काही आवश्यक कागदपत्राची जे आहे यादी दिली आहे त्यासमोर तुम्हाला बरोबर अशी खून करायची आहे, जे जे डॉक्युमेंट्स तुम्ही भरून पाठवाल ते. तर अशा प्रकारे जे आहे ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. महाट्रान्सको अंतर्गत Koradi भाग 1 या विभागासाठी जे आहे Apprentice ची भरती निघालेली आहे. जर समजा तुम्ही इच्छुक असाल आणि एलिजिबल असाल तर जरूर अप्लाय करा. अप्लाय लिंक ॲक्टिवेट झाल्यानंतर खाली डिस्क्रिप्शनला मी जे लिंक देत आहे त्यावरती जाऊन तुम्ही अप्लाय सुद्धा करू शकाल. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्या मित्रांसोबत जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. भेटूया अशीच एका नवीन अपडेटसोबत. धन्यवाद.